रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आज झालेली आहे आणि एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन विषयावरती बोलण्यासाठी. तर एक ताई माझ्याकडे अशाच आल्या होत्या पार्लरमध्ये आणि त्या आपल्या सबस्क्रायबर होत्या आणि त्या मला म्हणत होत्या की म्हणजे मी जे व्हिडिओ करते त्याच्यामध्ये बरेच वेळेस म्हणते की स्वावलंबी व्हा, स्वतः कमवायला शिका, थोडं का होईना चालू करा. प्रत्येक माणसामध्ये, व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी टॅलेंट असते आणि प्रत्येक स्त्रीमध्ये पण तसंच टॅलेंट असते, तर आपण काहीतरी कमवायला पाहिजे. तर त्या गोष्टीवर त्या मला म्हणाल्या की तुमचं बरं आहे बाई, तुम्हाला काही ना काहीतरी येतं आहे, आम्हाला काहीच येत नाही, आमच्यासारख्यांनी मग काय करायचं. तर खास त्या ताईंसाठी हा व्हिडिओ आणि तुम्ही सर्वांनी पण याला भरभरून असा प्रतिसाद द्या, माझी अपेक्षा हीच आहे, प्रत्येक यूट्यूबरची अपेक्षा तीच असते. तर सांगायचं तुम्हाला हे आहे की जर खरंच आपल्याकडं कोणती गोष्ट टॅलेंट नाही आहे असं तर होत नाही, पण नाही आहे आणि आपल्याला काहीतरी करायची इच्छा आहे आणि बाहेर आपल्याला शिकायला काही वेळ नाही आहे की एखादं टॅलेंट आपण शिकावं, नंतर त्याच्यावरती एखादा उद्योग चालू करावा, नंतर पैसा कमवावा, असं जर आपल्याकडे टाईम नाही आहे तर काय करावं. तर मला सुचलं कसं, तर तुम्हाला ते सांगते की हे सांगायचं तुम्हाला. आता सकाळी ना हे माझ्या पार्लरमध्ये मी या मेहंदी सेल करते. हे केसांना मेहंदी लावण्यासाठी उपयोगी आहे आणि हिचा रिझल्ट पण छान आहे. आणि हे मी काही असं कोणत्याच वस्तू विकण्यासाठी, सेल करण्यासाठी माझ्या पार्लरमध्ये अजिबात ठेवत नाही. पण एक काकू आहेत आमच्या इथे राहतात, तर त्या माझ्याकडे नेहमी केसांना मेहंदी लावण्यासाठी यायच्या आणि मग त्या ही मेहंदी घेऊन यायच्या, पॅकेट त्यांची त्यांनीच आणायच्या. आणि मग त्यांनी मला सजेस्ट केलं की तू तुझ्याकडेच ठेवत जाणं, आम्हाला मार्केटमधून जाऊन आणायचं, गावातून जाऊन आणायचं, मग तुझ्याकडे यायचं, हे गोष्टी थोड्याशा त्यांना अवघड जात होत्या. तर मग त्या म्हटल्या तू ठेवत जा, तर मी म्हटलं ठीक आहे ठेवत जाईन. त्यांच्या आग्रहाखातर मी हे ठेवायला चालू केलं आणि फक्त मेहंदीच ठेवते, मी दुसरं काहीच सेल करायला ठेवत नाही. हालाकी सगळ्या जणी मला म्हणजे ज्या येणाऱ्या क्लायंट आहेत माझ्याकडे त्या प्रत्येकजण म्हणतात कशासाठी तरी कोणती तरी क्रीम द्या, काहीतरी द्या, पण आपल्याला त्या गोष्टी त्या बाजूला ठेवते मी. हाच मुद्दा अगोदर क्लिअर करते. तर हा जो पॅकेट आहे ना, म्हणजे हे पूर्ण 12चा सेट असतो, तर हे मला 37 रुपयाला पडतं, 37 रुपयाला पडतं आणि मी हे सेल करते 50 रुपयाला. आता इथे मी सगळं खरंच सांगणार आहे, खोटं अजिबात सांगणार नाही, कारण खरं सांगण्यातच अर्थ नाही. खोटं सांगून आपल्याला काहीच मिळणार नाही आहे, पण मी त्याच्यामुळे सांगते की हे तर एका पॅकेट मागे मला 13 रुपये असा नफा होतो. आणि माझ्याकडे आता नुसतं ॲब्रो करण्यासाठी जरी क्लायंट आला तर मी खरंच सांगते की 30 रुपये मी फक्त घेते थ्रेडिंगचे. अगोदर ते 20च घेत होते आणि आता मी 30 रुपये घेते. तर ते 30 आणि हे 13, नुसतं क्लायंट जर थ्रेडिंगसाठी आलं तर बरं का, तर हे 13 असे 30, 40, 43 रुपये मला पडतात एका वेळेस एखादं क्लायंट आल्याच्या नंतर. तर जोडून काहीतरी व्यवसाय असल्याच्या नंतर फायदा तर होतोच. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की जर कोणतंच टॅलेंट आपल्याकडे नसेल ना, तर आपण अशा गोष्टी जे की दैनंदिन जीवनामध्ये भरपूर असं काही साहित्य लागत असतं स्त्रियांसाठी, ते जर थोडंसं कमी नफ्यामध्ये जर विकलं तर आपल्याला घर बसल्या हात मळत नाही, पाय मळत नाही, फक्त थोडासा टाईम त्यांना द्यावा लागतो आणि आपल्याला भरपूर असा फायदा होऊ शकतो. फक्त हे एक उदाहरण दिलं, याच्यासोबत खूप अशा गोष्टी ठेवायच्या एकत्र, तेव्हा एक वस्तू घ्यायला आलेला व्यक्ती 2-3 वस्तू घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. हा आपला स्वतःचाच अनुभव असेल की आपण एखाद्या दुकानावरती गेल्यावर एकच वस्तू घ्यायला गेल्यास एक घेऊन येतो का, त्याच्या हातासकट कमीत कमी एक तरी एक्स्ट्रा गोष्ट आणतोच. तर तो एक फायदा आपल्याला होत असतो. तर त्या स्त्रिया ज्यांना असं वाटतं की मला बाहेर जाऊन आता काही शिकायला टाईम नाही आहे आणि मला काहीतरी हातपाय हलवायचे, तर त्यांनी हे करायला हरकत नाही. आपल्याला जे लेडीजला लागणाऱ्या वस्तू त्या जर ठेवल्या, आता हे जवळपास सगळ्यांना सेमच पडतं डिस्ट्रीब्युटरकडून घेतल्याच्या नंतर. आता हे जे आता 37 रुपयाला भेटतंय, तर आम्ही 50 रुपयाला सेल करत असेल तर दुकानावरती पण 50 रुपयाला सेल होत असेल, आपण 45ला विकायचं. थोडा आपल्या नफ्यासोबत कॉम्प्रोमाइज करायला आपण शिकलं की ग्राहक आपल्याकडं बरोबर वळले जातात. आणि गोष्ट अशी आहे की नॅचरल गोष्टी द्यायच्या, म्हणजे ओरिजिनल द्यायच्या, तेव्हासुद्धा ग्राहक आपल्याकडंच वळला जातो आणि थोड्याशा नफ्यामध्ये आपण कॉम्प्रोमाइज केल्यावर सुद्धा आपल्याकडं ग्राहक ओढला जातो. तर ही त्या ताईंसाठी खास व्हिडिओ केला होता, त्या ताईंनी ज्यांनी मला म्हणल्या होत्या पार्लरमध्ये की आमच्यासारख्यांकडं काही टॅलेंट नाही तर आम्ही काय करायचं, तुम्ही तर नेहमी स्वावलंबी व्हा म्हणतात. ताई तुमच्यासाठी हा खास केला बरं का व्हिडिओ. तर चला आज मला हे जे ब्लाऊज शिवायचं राहिलं होतं ते शिवून घेणार आहे मी. आता तुम्ही म्हणणार बाई तेव्हा तू किती जुनं दाखवली, 7-8 जवळपास 4 का 8 दिवस झाले त्याला कट करून तू आणखी शिवलंच नाहीस का, कामच तसे होते आणि त्याच्यामुळे हे शिवायचं राहून गेलं. आता पार्लरचं म्हणसान तर पार्लर कसं चालतंय कसं नाही एका व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगेल आणि तिथं मी कसं काम करते आणि सुरुवात माझी कशी झाली होती तोही मला एक व्हिडिओ टाकायचा आहे, तर तोही मी तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. तर चला ब्लाऊज शिवायला घेऊ आता. घराचा हे एरिया तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नवीनच असणार आहे, कारण ही वरची रूम आहे आणि वरच्या रूममध्ये मी बऱ्याच म्हणजे कधी शूट केलेलं नाही आहे मला असं वाटते. आणि वरची रूम म्हणजे या रूममध्ये माझी शिलाई मशीन, बरंचसं सामान आहे जे आम्हाला खाली लागत नाही, एक्स्ट्राच्या गोष्टी सगळ्यावरती ठेवलेल्या आहेत. धान्य झालं, मशीन झाले, कांदे, लसूण हे वर्षभराचे काही गोष्टी घेऊन ठेवलेल्या आहेत, सगळ्या यावरती आहेत. एक कॉटसुद्धा टाकलेला आहे. भरपूर अशी मोठी रूम आहे, मी एका दिवशी दाखवते तुम्हाला. आता जो आपण आज मुद्दा सांगितला किंवा आपण चर्चा केली, चर्चा करण्यापेक्षा मीच बोलले, तर त्या मुद्द्यावरती खरं सांगायचं झालं तर छोटी सुरुवात कुणालाही करावीच लागते. आणि जेव्हा आपण चार माणसं काय म्हणतील याचा विचार करून जेव्हा आपण काम करतो ना तेव्हाच पुढे जातो. सुरुवात कधीही छोटीच करा, जेणेकरून आपण जसं जसं मोठे होईल ना तर तसा तसा आनंद आपला खूप होतो आणि छोटा नफासुद्धा माणसाला इतका मोठा आनंद देतो. हे मी सांगताना शब्दात तुम्हाला समजणार नाही, जेव्हा अनुभव घेताल तेव्हा समजेल. आता नुसतं आपण कोणतीही एक गोष्ट ठेवू शकत नाही. आपण बऱ्याच वेळेस आता आमच्या गावाकडे सुद्धा सगळ्याच जणी स्वावलंबी झाल्यात. माझ्या जा वगैरे आहेत त्या एक जण ज्वेलरी, कपडे हे सगळं सेल करते. तर तुम्हाला खरंच सांगते, ज्वेलरीमध्ये कपड्यांमध्ये अर्ध्याला अर्धी मार्जिन राहते. आपण कुठेही जाऊन काही गोष्टी विकत आणतो, पण त्याच्या मागचा समोरच्याला होणारा फायदा या गोष्टी आपण कधी म्हणजे विचारच करत नाहीत या गोष्टींचा की काय आहे या मागचं लॉजिक कसं आहे, कुठून हे माल खरेदी करतात, कसा आणतात, कसा विकतात, या गोष्टी थोड्या जरी आपण समजून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडासा प्रयत्न केला आणि आपले हातपाय मारले तर नक्कीच आपल्यालाही फायदा होऊ शकतो आणि आपणही बिझनेस वुमन व्हायला वेळ लागणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी नाही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.